या पुढच्या बातम्यांकडे. हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री फडणवीसांनी महायुती सरकारच्या कामांचा पाढा वाचून दाखवला. शेतकऱ्यांपासून तरुणांसाठी रोजगारापर्यंत आणि राज्यातील गुंतवणुकीपासून ते लाडक्या बहिणींपर्यंत अनेक गोष्टींचा उल्लेख करत फडणवीसांनी वेगवेगळ्या विषयांची आकडेवारी मांडली. तसंच राज्याचा विकास होत राहणार असं आश्वासनही दिलं. दरम्यान हिवाळी अधिवेशनातून मुख्यमंत्री फडणवीसांनी कोणत्या सहा मोठ्या घोषणा केल्या आहेत पाहूया.
खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी आपण बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जे घोषित केलं होतं, या बत्तीस हजार कोटीच्या पॅकेजमध्ये त्या ठिकाणी दहा हजार कोटी हे इन्फ्रास्ट्रक्चरचे होते, दोन हजार कोटी आपण नरेगातनं देणार होतो आणि बाकी सगळी थेट मदत होती. अतिवृष्टीमुळे ज्या बुजलेल्या सिंचन विहिरी होत्या त्याच्या कामाकरता तीस हजाराच्या मर्यादेपर्यंत आपण जे पैसे द्यायचे होते, सत्तावीस हजार विहिरींच्या दुरुस्तीकरता ते ऐंशी कोटी रुपये आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. सार्वजनिक उपयुक्त सुविधा, विद्युत काम, रस्ते, इमारती, लघु व मध्यम तलाव आणि दुरुस्ती पुनर्बांधणी या कामांना आपण पैसा उपलब्ध करून दिलेला आहे. एक समिती आपण तयार केली आहे की कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफीचा फायदा हा शेतकऱ्याला झाला पाहिजे, तो बँकांना होऊ नये. आणि कर्जमाफी झाल्यानंतर आपण बघा, आता एक प्रकारे ही परिस्थिती पण कुठेतरी विचारणीय आहे की आपण सतराला कर्जमाफी केली, आपण वीसला कर्जमाफी केली, तरीही आपला शेतकरी हा आज कर्जमाफी मागतोय. याचा अर्थ कुठेतरी आपल्या नियोजनात अडचण आहे, आपल्या कर्जमाफीतही आणि आपल्या एकूण शेतकऱ्याच्या परिस्थितीतही आहे की महाराष्ट्रामध्ये आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही महाभरती हा उपक्रम सुरू केला होता आणि आता या तीन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये एक लाख वीस हजार सरकारी नोकऱ्या आपण दिलेल्या आहेत. सोलापूरपासनं एक वेगळी नवीन अलाइनमेंट आम्ही तयार केली आहे, जी चंदगडपासनं पुढे मग म्हणजे सोलापूरपासनं जाते, मग सांगलीतनं जाते. आमचे जयंतराव पहिल्यांदा सुटून गेले होते शक्तीपीठ महामार्गातनं, आता तुमच्या जवळ आणला आम्ही. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो की जयंतरावच मला पत्र देतील की हा करा, एवढा फायदा त्यांच्या मतदारसंघाला त्याचा होणार आहे. पंढरपूर जवळून आहे एकदम. गडचिरोलीमध्ये देखील आपण एक विमानतळ तयार करायचा निर्णय घेतला होता, त्याचं लँड ॲक्विजिशनचं काम आता आपण चालू करतो. मला सांगताना आनंद वाटतो की आपण केंद्र सरकारला त्याचा ओ एल एस सर्वे दिला होता, त्याला त्यांनी मान्यता दिलेली आहे, त्याची फिजिबिलिटी ही असर्टन झाली आहे आणि आपला प्रयत्न आहे की पुढच्या काळामध्ये Gadchiroli gateway to South India आपल्याला करायचं आहे.
एशियातली सगळ्यात मोठी हवाई प्रशिक्षण संस्था एअर इंडियाच्या माध्यमातून तिथे सुरू होते. त्याचं काम आता जवळपास बांधकाम पूर्ण झालेलं आहे. पुढच्या तीन चार महिन्यात ते लोक त्याचं काम सुरू करतील. त्या संदर्भात चौतीस विमानं ते आणतायत तिथे, त्यातली दोन विमानं ऑलरेडी पोहोचलेली आहेत आणि चौदा म्हणजे हे चौतीस विमानं आणि त्यासोबत चौदा पायपर विमानं अशा पद्धतीनं त्या ठिकाणी अतिशय मोठी ही संस्था तयार होते.